नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बांधवांनो, आज तारीख आहे अठरा ऑगस्ट आणि आज आपण महत्त्वाच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कांदा भावाबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. चला शेतकरी बांधवांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट कमीत कमी भाव अकराशे रुपये, जास्तीत जास्त भाव अठराशे रुपये आणि सरासरी चौदाशे पन्नास रुपये. छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव तीनशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त भाव चौदाशे पन्नास रुपये आणि सरासरी नऊशे दहा रुपये. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव सहाशे रुपये, जास्तीत जास्त भाव अठराशे एकतीस रुपये आणि सरासरी सोळाशे पन्नास रुपये. मालेगाव मुंगशे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव सतराशे पंचेचाळीस रुपये आणि सरासरी चौदाशे पन्नास रुपये. कळवण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त एकवीसशे पाच रुपये आणि सरासरी तेराशे पंचवीस रुपये. चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव पाचशे बारा रुपये, जास्तीत जास्त सतराशे चौपन्न रुपये आणि सरासरी पंधराशे पन्नास रुपये. मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव तीनशे रुपये, जास्तीत जास्त भाव सोळाशे सहा रुपये आणि सरासरी चौदाशे रुपये. पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव एकवीसशे एक्कावन्न रुपये आणि सरासरी सोळाशे रुपये. देवळा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त सतराशे पासष्ट रुपये आणि सरासरी पंधराशे पन्नास रुपये. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव तीनशे रुपये, जास्तीत जास्त भाव अठराशे पासष्ट रुपये आणि सरासरी चौदाशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.